रसिक हो, आठवणी आई वडिलांच्या हा लोकप्रिय कार्यक्रम काही वर्षांपूर्वी आकाशवाणीवर प्रसारित झाला होता. त्यामध्ये विविध क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांनी त्यांच्या आई वडिलांच्या आठवणी या कार्यक्रमातून आपल्याला सांगितल्या आहेत. रसिकांच्या आग्रहास्तव आठवणी आई वडिलांच्या हा कार्यक्रम आम्ही B M J on air या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करत आहोत. याचा जरूर आस्वाद घ्या.
गुलमोहोर हा आठवणींचा, त्या खाली मी बसता एकांती, मग आठवीत सारे रडता थोडे हसता. गुलमोहोर हा आठवणींचा, गोड कटू अन सुख दुःखाची किती फुले मी साठवली. आज पुन्हा मज मात पित्याची नवी आठवण आठवली. गुलमोहोर हा आठवणींचा.
आठवणी आई-वडिलांच्या.
नमस्कार. आठवणी आई वडिलांच्या या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आपलं एक नातं असतं जन्माचं आपल्या आई वडिलांशी. अहो, आई वडिलांमुळेच आपल्याला पहिली ओळख मिळते, संस्कार मिळतात. camlin सारख्या मोठ्या उद्योग व्यवसायातील परिवारात ज्यांचा जन्म झाला, ज्यांना वडिलांकडूनच लहानपणीच उद्योगधंद्याचं बाळकडू मिळालं, ते कॅमलिनचे कार्यकारी संचालक श्रीराम दांडेकर आज आपल्याला त्यांच्या आई वडिलांच्या आठवणी सांगणार आहेत. वडिलांकडून मिळालेले उद्योगाचे संस्कार आणि आईकडून मिळालेली नितळ माया याविषयीच्या आठवणी आज आपल्याला ते ऐकवणार आहेत. त्यांच्या आठवणी आपण दोन भागात ऐकणार आहोत. आज ऐकूया त्यांच्या आठवणीचा पहिला भाग आणि त्यांच्याशी बातचीत करतायत सुधीर गाडगीळ.
आज या कार्यक्रमामध्ये आठवणी सांगण्यासाठी आपल्यामध्ये उपस्थित आहेत कॅमलिनचे कार्यकारी संचालक आणि यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ काय किंवा महाराष्ट्र चेंबर काय या संस्थांवर पदाधिकारी असलेले श्रीराम दांडेकर, आणि ते आपल्याशी हितगुज करणार आहेत camlin परिवाराचे एकेकाळी अध्यक्ष असलेले शरद दांडेकर आणि त्यांच्या सौभाग्यवती म्हणजे श्रीराम दांडेकरांच्या मातोश्री शोभनाताई यांच्याविषयी आपल्याला भरभरून काही सांगणार आहेत. श्रीरामजी, या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत. आपल्यालाही मनापासून नमस्कार.
नमस्कार.
अगदी नमनाचा प्रश्न म्हणून विचारतो, तुम्ही तुमच्या वडिलांना नेमकं कोणत्या नावाने हाक मारत होतात?
मराठी मुलगा जसा हाक मारतो बाबा, हेच नाव होतं.
हां हां.
कारण माझ्या आजोबांना नाना म्हणायचे, नंतर माझ्या एका चुलत्यांना आप्पा म्हणायचे, त्यामुळे एकच नाव अवेलेबल होतं ते म्हणजे बाबा.
त्यांची तुमच्या लहानपणातली सर्वात जुनी आठवण कुठली आहे?
सोलापूरला माझा आजोळ आहे.
हां, बर,
आजोळी गेलो असताना बाबा आमचे आम्हाला सोडायला किंवा आम्हाला घ्यायला असे यायचे. आणि त्यावेळची सोलापूरला जाण्याची ट्रेन म्हणजे तुम्हाला माहिती आहे, पुण्यानंतरचा प्रवास काय गतीने व्हायचा.
बरोबर.
झुक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेखा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया.
एकदा सोलापूरला आलो असताना मी आणि माझा मामेभाऊ आम्ही हूड होतो आणि आमच्या मामाच्या घराच्या मागच्या गल्लीतल्या पोरांबरोबर त्यांना आव्हान देऊन जणू काही युद्ध व्हावं असे आम्ही प्रचंड मारामारी केली होती.
बर
आणि त्यांना पराजित करून विजयी वीरासारखे आम्ही मामाच्या घरात आलो.
बर
आणि त्यावेळेला नेमके माझे बाबा घ्यायला आले होते. त्यांनी पहिल्यांदा न विचारता आम्हा युद्धवीरांनाच ठोकून काढलं.
बर.
<laughs> आठवण मजेशीर आठवण आहे.
आईबरोबर दर सुट्टीमध्ये मामाच्या गावाला जाताना प्रवासाची तयारी करताना आई नेमकी काय सुचवायची, काय दक्षता घ्यायची?
आई अतिशय व्यवस्थित होती, त्यामुळे तिचं स्वतःचं काम, स्वतःचं आवरणं हे सगळं व्यवस्थित असायचं आणि आपल्या मुलांमध्येही ते गुण उतरावेत याच्याकडे तिचा कटाक्ष असायचा. त्यामुळे गावाला निघालं की बॅग भरणा जो प्रकार असतो, ते बॅग भरताना सर्व गोष्टी व्यवस्थित घेतल्यात की नाही, त्या गोष्टी बॅगेमध्ये अमुक ठिकाणी ठेवल्यात की नाही, कारण नंतर बॅग उघडल्यानंतर त्या शोधण्याकरता धावाधाव करायला लागू नये, ह्याच्यामध्ये तिचं अतिशय एक्सपर्टीज होता असं म्हणायला हरकत नाही.
हो. बर बर.
आणि तो एक्सपर्टीज माझ्यात यावा म्हणून तिने प्रयत्न करून सोडून दिले, कारण तो फारसा आला नाही, परंतु इम्प्रेशन कुठेतरी राहतं.
<laughs> बरोबर.
त्यामुळे आजही बॅग भरताना बॅग उघडल्यावर डाव्या बाजूला काय ठेवायचं, उजव्या बाजूला काय ठेवायचं हे नकळत होतं.
जेवणाच्या ताटातला आईने केलेला पदार्थ कुठला विशेष लक्षात आहे?
आई अत्यंत सुगरण होती.
बर.
आपला मराठी ब्राह्मणाचा स्वयंपाक अगदी पंचपक्वांना सकट प्रत्येक पदार्थ, म्हणजे तिचा एक्सलन्स होता पदार्थ करण्यामध्ये.
हां. हं. बर.
म्हणजे तिला कदाचित पावभाजी जमत नसेल, कारण त्या काळात पावभाजी माहिती नव्हती, नॉनव्हेजचा प्रश्नच नव्हता, ती खात नसे, आम्ही खाऊ नये अशीच आग्रह होता, त्यामुळे तो घरामध्ये शिजवायचा प्रश्नच येत नाही.
बरोबर. हां हां.
पण एकूण मराठी माणसाच्या घरात जे नेहमीचं जेवण असतं, फराळाचे पदार्थ असतात, म्हणजे चिरोट्यासारखा पदार्थ असो किंवा चकल्या असो, त्या उत्तमच व्हायच्या.
हो. हां हां.
आणि आजही खरं म्हणजे त्याची खूप आठवण येते. त्यामुळे माझ्यातला जो खवय्या आहे तो आईनी जोपासला असं म्हणायला काहीच हरकत, आईनी जागता ठेवायला असं म्हणायला हरकत नाही.
हां हां. आईनी जागता ठेवला असं म्हणता येईल. क्या बात आहे, वा.
तुझ काही कशी होती रे माझी आई, कशी होती रे माझी आई.
मऊ जशी ती साय दुधाची होती आई का तशी मायेची. मऊ जशी ती साय दुधाची होती आई का तशी मायेची. बागेतील ते कमल मनोहर आई होती का तशीच सुंदर. देवा घरी का एकटी जाई, ठाऊक आहे का तुझ काही. कशी होती रे माझी आई, कशी होती रे माझी आई.
तुम्ही पानात टाकताय का सगळं नीट आवडीने खाताय याच्याकडे तिचं लक्ष कितपत होतं?
सुधीरजी, तुम्ही फारच म्हणजे काय म्हणतात ना, आमच्या घरातच जणू काही डकून दुर्बीण त्या काळात लावून ठेवली होती असं दिसतंय. पानात टाकायचं नाही आणि जेवढं हवं असेल तेवढंच घ्यायचं. पहिलं जे वाढलेलं असतं ते सर्व घरात केलेले पदार्थ वाढले जातील, ते पदार्थ काही झालं तरी टाकायचे नाहीत, ते संपवायचे, ताट स्वच्छ करायचं.
हां. हम्म
हा तिचा दंडक होता आणि तो खूप प्रेमाने सांगितलेला होता.
बर.
माझी आई फार कठोर नव्हती, तिचं थोडंसं असं होतं की लिव्हिंग बाय एक्झाम्पल सारखं होतं, म्हणजे आपण करून दाखवायचं आणि त्यामुळे खूप काही बोलायला लागायचं नाही या बाबतीत.
हम्म हम्म बरोबर.
आजही मी पानात काहीही टाकत नाही. म्हणजे आता नॅचरली आपली खाण्याच्या सवयी बदलतात किंवा ठिकाणं बदलतात, वेळा बदलतात.
बरोबर.
काही वेळेला आपण घेतलेलं जास्त होतं, कोणीतरी वाढलेलं जास्त होतं, तरी रेटून मी पानात टाकत नाही.
हो. बर.
ह्याचं सर्व श्रेय माझ्या आईला जातं.
ह्या घरातल्या तुमच्या सगळ्या गोष्टींकडे जसं आईचं लक्ष होतं तसं तुम्ही शाळेतल्या किंवा कॉलेजमधल्या अभ्यासामध्ये कितपत नेमकेपणाने लक्ष घालताय याकडे आई का वडील कोण जास्त दक्षतेनं बघत होतं?
आईच. इयत्ता पहिलीपासून दहावीपर्यंत, कारण दहावीची परीक्षा ही बोर्डाची असायची, त्यामुळे दहावीच्या परीक्षेला मी अभ्यास करतोय की नाही असं चार वेळा वडिलांनी चौकशी केली होती.
हां. बरोबर.
पण पहिली ते दहावी मी अभ्यास करतोय की नाही, शाळेत शिकवलेला अभ्यास मला समजतोय की नाही, माझ्या आलेल्या अडचणी शिक्षकांना विचारतो की नाही, या सर्व गोष्टीकडे आईचं बारीक लक्ष असायचं.
हां. बर.
तुम्हाला अजून एक मी आठवण सांगतो, ती जरा आठवण थोडी अभ्यासापेक्षा वेगळी आहे.
जरूर. जरूर.
मी डायनिंग टेबलवर, अभ्यासाच्या टेबलावर तबला वाजवत असे.
अरे वा.
म्हणजे माझी बोटं ton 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 चालायची आपोआप, चाळा होता म्हणा.
हां.
बरेच दिवस आईनी तिच्या बारीक नजरेने बघितलं होतं.
हां.
एक दिवस तिने मला सांगितलं, असं आहे, तू डायनिंग टेबलवर हा तबला वाजवण्यापेक्षा तू तबला शिक.
बर.
आणि त्यावेळेला एक शिक्षक होते, ते तबला शिकवायचे, छान शिकवायचे.
बर.
त्यांना गळ घातली आणि ते आमच्या घरी यायला लागले. आमच्या घरी आले ते आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा यायचे आणि उरलेला वेळ मी रियाज करावा असा त्यांचा आग्रह असायचा. पण ते जेव्हा यायचे तेव्हा ते स्वतः काही वेळा वाजवून दाखवायचे, मुखडे, ताल, कायदा, आणि मग माझ्याकडनं वाजवून घ्यायचे.
बर.
माझी आई स्वयंपाकघरात काम करत असायची, तिचा कान या तबल्याकडे असायचा.
हम्म.
त्यामुळे मी दिवाणखान्यात बसून तबला वाजवते आणि ती स्वयंपाकघरात स्वयंपाक करते. पण माझा तबला केव्हा संपला आणि माझ्या सरांचा केव्हा सुरू झाला हे तिला बरोबर कळायचं, इतकं तिचं लक्ष होतं.
अरे वा.
मी तबल्याची गोष्ट अशा करता सांगितली की शिक्षण असो, तबला असो, म्हणजे कला किंवा शिक्षण याच्यात सर्वांगीण मुलाची प्रगती व्हावी किंवा वाढ व्हावी ह्याच्याकरता तिने नक्कीच प्रयत्न केले.
बरोबर. हां हां. तुम्हाला स्वतःला तबल्यामध्ये चार चौघामध्ये वाजवल्यानंतर त्याला जी दाद मिळाली असेल त्याचा आनंद असेलच, पण असं वाजवत असताना त्याला आई साक्ष होती का कधी?
माझा तबल्यावर हात सुंदर चालायला लागल्यावर आईचा एक कटाक्ष ही सगळ्यात मोठी दाद होती. तोंडाने काहीही सांगायची गरज नव्हती.
नुसतं लोक नजर.
हो, नजर, तो जो कटाक्ष असायचा त्या कटाक्षाने मला कळायचं की मी तबल्यावर अतिशय सुंदर वाजवतोय.
बर. एक सुरेलपणाकडे कल आहे हे लक्षात आल्यानंतर जसा तबला शिक्षक शिकवायला ठेवला तसं आवर्जून कोणाचं गाणं ऐकायला म्हणून मुद्दाम आई घेऊन गेल्याचं आठवत आहे का?
नाही, मी काही फार वेळा आईबरोबर संगीताच्या कार्यक्रमांना गेलोय असं काही मला आठवत नाही.
बर.
माझ्या वडिलांना गाण्याची खूपच आवड होती.
अच्छा.
नाट्यसंगीत त्यांना अतिशय आवडायचं.
खास करून कोणाचं?
जुन्या गायकांमध्ये म्हटलं तर त्यांना बालगंधर्व अतोनात आवडायचे. हिंदी गायकांमध्ये के एल सगल त्यांना अतिशय आवडायचे.
बर.
बाबूजी तर काही प्रश्नच नाही, बाबूजी त्यांचे मित्रही होते.
बर.
आणि गजानन वाटवे असे त्या काळातले लोक त्यांना खूप आवडायचे.
हम्म.
आमच्याकडे लाँग प्ले, छोट्या रेकॉर्ड, मध्यम आकाराच्या रेकॉर्ड आणि लाँग प्ले रेकॉर्ड याचा प्रचंड संग्रह होता आणि तो माझ्या वडिलांनी केलेला होता.
बर.
आणि माझे वडीलही भारतभर प्रवासात धंद्याच्या निमित्त असल्यामुळे हा संग्रह काढून ऐकायला खूप वेळ व्हायचा असं नाही, पण जेव्हा वेळ व्हायचा तेव्हा ते नक्कीच त्यातल्या रेकॉर्ड काढून ऐकायचे. तर हा आवड जोपासण्याकरता वेळ देणं हे वडिलांकडे होतं.
बाबुल मोरा नैहर छोटो ही जाय, बाबुल मोरा नैहर छोटो ही जाय, बाबुल मोरा मोरा।
अजून बरंच काही ऐकायचं आहे, पण वेळेच्या मर्यादेमध्ये आपण आत्ता या भागात थांबूया. camlin परिवाराचे एकेकाळी अध्यक्ष असलेले शरद दांडेकर आणि त्यांच्या सौभाग्यवती म्हणजे श्रीराम दांडेकरांच्या मातोश्री शोभनाताई यांच्याविषयी अजून भरभरून काही ऐकण्यासाठी पुन्हा भेटूया पुढच्या भागात आठवणी आई वडिलांच्या. मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
आत्ताच आपण कॅमलिनचे कार्यकारी संचालक श्रीराम दांडेकर यांनी त्यांच्या आई वडिलांविषयी सांगितलेल्या आठवणी ऐकल्या.
त्यांच्या आठवणींचा दुसरा भाग आपण पुढच्या आठवड्यात ऐकणार आहोत.
आठवणी आई-वडिलांच्या या कार्यक्रमाचा पुढचा व्हिडिओ आम्ही पुढच्या आठवड्यात B M J on air या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करणार आहोत. त्याच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवर क्लिक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
गुलमोहोर हा आठवणींचा.